शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 20 मे, वार सोमवार. जाणून घेऊ कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय आहे वेगवेगळ्या ठिकाणच्या ठळक बातम्या. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताज्या घडामोडी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पावती दाखवतो आमच्या गावातील एका शेतकऱ्याला. बघा तुम्ही, नेवासा, घोडेगाव नेवासा या ठिकाणी 2200 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. काही ठिकाणी बरा कांद्याला बाजारभाव मिळताना दिसत आहे, काही ठिकाणी थोडासा कमीच भाव आहे. बातम्यामध्ये पुढे एक बातमी बघू, त्या अगोदर ही बातमी समजून घ्या की चांदवडसह मालेगाव, विंचूरला बाजार समित्या आज बंद. लोकसभेच्या मतदानासाठी जाहीर करण्यात आली सुट्टी. बाजारासाठी ग्रामीण भागातून आलेल्यांची झाली अडचण. मालेगावी आज कांद्याचे लिलाव बंद. कांदा मार्केट आज बंद, उद्या सुरू राहणार. बाजारात सध्या शुकशुकाट पाहायला आपल्याला मिळत आहे. चांदवड लोकसभेसाठी सोमवारी म्हणजेच दिनांक 20 आज मतदान असल्याने चांदवडमधील आठवडे बाजार तसेच बाजार समितीमधले लिलाव बंद आहे. दुसरी बातमी, कांदा दरात घसरणीने उत्पादक अडचणीत. खानदेशातील प्रमुख बाजारात आवकेत वाढ. खानदेश विभागातून ताजी कांद्याची बातमी बघू आपण सविस्तर. मित्रांनो, जळगाव खानदेशमधील प्रमुख बाजारात कांद्याची आवक वाढत आहे. दरात मात्र घसरण सुरू असल्याने उत्पादक अडचणीत येत आहे. सध्या कांद्याला सरासरी दर 1200 रुपये प्रति क्विंटल असे आहे. कमाल दर 1500 व किमान दर 700 रुपये प्रति क्विंटल असे आहे. कांद्याची आवक खानदेशात दररोज एकूण 8000 क्विंटल एवढी आहे. सर्वाधिक आवक पुणे जिल्ह्यात होत आहे. धुळे जिल्ह्यात पिंपळनेर व धुळे बाजार समितीसह अन्य खाजगी बाजारात रोज 4500 क्विंटलपेक्षा अधिकची कांदा आवक आहे. जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक आवक चाळीसगाव येथील बाजारात होत आहे. चाळीसगावात रोज कांद्याची 2000 ते 1600 क्विंटल आवक होत आहे. जळगाव येथे रोज 700 ते 900 क्विंटल कांदा आवक होत आहे. तर यावल, चोपडा व अन्य भागातील बाजारात मिळून रोज 1 ते 1.5 हजार क्विंटल कांद्याची आवक होताना दिसत आहे. कांदा दरात मध्यंतरी सुधारणा झाली होती, परंतु मागील 2 दिवसापासून सतत घसरण झाली आहे. कांदा दर कमाल 1600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचले होते, परंतु त्यात मागील 2 दिवसात घसरण झाली असून कमाल दर 1515 ते 1525 असे विविध बाजारात दर बघायला मिळत आहे. आवक वाढल्याने दरात किंचित नरमाई आल्याचे सांगितले जात आहे. मित्रांनो, तर ही होती कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी विदर्भातून बातमी. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एवढ्यासाठी.